श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं विद्यार्थ्यांची एकच निकड लक्षात घेऊन जिल्हा परिषद शाळा तसंच अंगणवाड्यांना फ्रीज भेट देण्यात आले.
श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या माध्यमातून गरजूंना विविध प्रकारची मदत करण्याबरोबरच शैक्षणिक गोष्टींसाठी हातभार लावला जातो. दरम्यान याचाच एक भाग म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर जिल्हा परिषद शाळा तसंच व्हनमुर्गी इथल्या अंगणवाडीला प्रतिष्ठानच्या वतीनं फ्रीज भेट देण्यात आले. शाळेतील लहान विद्यार्थ्यांना आठवडाभर पालेभाज्या आणि इतर पोषण आहार सुरक्षित मिळावा, तो चांगला राहावा या उद्देशानं हे फ्रीज भेट देण्यात आले. श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांच्यातर्फे इतर जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाड्यांना लवकरच फ्रीज भेट देण्यात येणार आहेत. दरम्यान या उपक्रमाचं राजूर तसंच व्हनमुर्गी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून कौतुक करण्यात आलं. यावेळी तुकाराम मळेवाडी, सुभाष देवकते, राधाकृष्ण पाटील, लक्ष्मण गडदे, स्वप्नील देवकते, विजयकुमार बिराजदार, कृष्णप्पा बिराजदार, हणमंत बिराजदार, महेश मळेवाडी, गंगाधर पाटील, अभिमान पाटील, चिदानंद बगले, दत्ता माळेवाडी, बिरप्पा बिराजदार, मिरजे स्वामी, मोहम्मद कादरी, मुबारक निंबाळे, बसवराज हसापुरे, श्रीकांत स्वामी, बापू हवालदार, नवीलाल निंबाळे, खतूब हवालदार, मुख्याध्यापक फडतरे, वठारे सर, शिराज हवालदार, नागनाथ एलगी, हैदर मुल्ला आदींची उपस्थिती होती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही या निमित्तानं श्रीशैल हत्तुरे यांनी दिली.